अरे भाग्यश्री, इथं काय झोका खेळत बसली? आपण काहीतरी बनवूया ना झणझणीत.
काय आणलं तुम्ही झणझणीत बनवायला?
आता शेतामध्ये चक्राला गेलो तो वांगे दिसलेत खूप छान.
वांगे आणले का?
हो,
तर चला आपण झणझणीत ठेचा बनवू मग वांग्याचा आज.
वा वा वा, ठेचा म्हणल्यावर मंडळी खूपच छान असणार बरं का. त्याला मिरच्या कोथिंबीर लागेल ना?
हो, सगळं आणीन मग, चला.
ठेचा पण एकदम छान झाला पाहिजे बरं का.
हो, झणझणीत होईल, तोंड पोळण असं होईल.
अरे वा, बरं बरं, तर चालायचं मग.
हो
राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज बनवायचा आहे आपल्याला गावरान वांग्याचा ठेचा बरं का. आणि मंडळी, हा ठेचा इतका खमंग आणि स्वादिष्ट असणार आहे ना, तर मी तुम्हाला विनंती करतो आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला गावरान वांग्याचा ठेचा नक्की आवडणार.
हो, ठेचा बनवायचा आणि याला खरडा पण म्हणते, तर गावरान झणझणीत खरडा बनवायचा आहे आपल्याला.
हो, बरोबर आहे ना. आणि मंडळी, वातावरण बघा आजचं, एकदम शेतामध्ये आलेलो आहे, झाडं झुडपं भरपूर आहेत बरं का. मंडळी, शेतकऱ्याचा आवडतं जर काही असला ना तो म्हणजे गावरान वांग्याचा ठेचा बरं का, बरोबर ना?
हो,
आणि हाच ठेचा आम्ही गावाकडच्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे तुम्हाला, तुम्हाला नक्कीच आवडणार.
आपण वांग्याच्या ठेच्यासाठी वांगे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे आहेत, जास्त मोठे मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही. भरिताचे वांगे नाही घ्यायचे बरं का, जास्त निब्बर असते. तर सगळ्यात अगोदर आपण याचे थोडे असे मोठे मोठे काटे काढून घेऊ आणि वांगे आपल्याला चार फुडी करायचे आहे वांग्याच्या. किडके आहेत का कसे पाहायचे बरं का मधून. आपण इकडं पाणी घेऊ, आपल्याला लगेच पाण्यामध्ये वांगे चिरून टाकायचे इथं.
ह्या वांग्याच्या अगोदर काटे काढून घ्यायचे भाग्यश्री.
हो, याचे वांग्याचे काटे काढले तर मी ते आपल्याला चार फुडी करायचे आहेत. म्हणजे मग आपल्याला कळलं ना वांग किडकं आहे का नाही म्हणून.
हो बरोबर आहे,
वांग पांढरं शुभ्र आहे.
अजिबात किडकं नाही,
हो, अजिबात किडकं नाही. किंवा तुम्ही अशा फोडी पण अशा फोडून पाहू शकता, अजिबात नाही. आपण या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकू, वांगे काळे पडणार नाही तर. आणि हे चिरून घेतलेलं वांग याच्यामध्ये टाकून देऊ. आपण सगळे वांग्याचे असेच काटे काढून घेऊ.
एक सुद्धा वांग किडकं नाही बरं का.
हो, नाही पण पाहिलेलं बरं. हे पा पांढरे शुभ्र आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे वांगे चिरून घेऊ अगोदर.
मंडळी, शेतातलं जीवन खूपच छान असतं बरं का, एकदम ताजे ताजे वांगे असतात, कीड नाही वांग्याला, काही नाही.
आपली चूल चांगली पेटली, आपण चांगले वांगे सगळे चिरून घेतले. तर आपण ठेशासाठी इकडे हिरव्या मिरच्या घेतल्या, तर लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली. आपण लसूण आणि मिरच्या सोलून घेऊ. चूल चांगली पेटली, आपण तवा ठेवून घेऊ आता चुलीवर.
तर खुडून घेतलेल्या मिरच्या याच्यावर टाकू तव्यावर. याच्यामध्येच आपल्याला लसूण पण टाकून घ्यायचं आहे, मग लसूण पण भाजून निघन चांगला. गावरान लसूण आहे बरं का, त्याच्यामुळे मी याचं सालपट काढलेलं नाही, आपोआप सालपट निघतं त्याचं. थोडंसं चोळून घेतलाय. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ मिरच्या भाजायला. लसूण मिरची सगळी भाजून झाली, आपण काढून घेऊ ताटात. आता ह्याच गरम तव्यावर आपल्याला वांगे टाकून घ्यायचे इथं.
तेल पेटतंय ना?
हो, वांग्याला पाणी आहे ना.
हम्म.
आपण सगळे वांगे ठेवून घेतले तव्यावर. आपण आता याच्यावर चौकून तेल सोडून घेऊ. झणझणीत वांग्याचा ठेचा होतो बरं का, अशा पद्धतीने जर बनवला ना चवदार लागतो. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर याच्यावर आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवून घ्यायचंय. मस्त वांगे वाफळतील आपले. आता याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवून घेऊ, वांगे छान वाफळतील. आपण ठेच्यासाठी कोथिंबीर चिरून घेऊ. गावरान कोथिंबीर आहे, छान चव लागते बरं का ठेच्याची. वांगे शिजलेत का कसे बघू, एकदा खालवर करू. शिजत आले तर चौकून वाफळले पाहिजे ते. परत एकदा झाकण ठेवू. पाच मिनिटं झाले तर आपण झाकण काढून घेऊ. छान असे आपले वांगे शिजले तर आपण आता हे फोडी करून घेऊ अशा. हे पहा छान शिजलेत बरं का. याचे देठ काढून घेतले तरी चालतं बरं का, पण आम्हाला याचे देठ आवडते तर आम्ही असेच देठ ठेवणार आहोत.
काटे काढले आहेत ना देठाचे?
हो, काटे काढलेले आहेत,
हम्म. वांग्याचा कधीच देठ काढायचा नाही मंडळी.
मस्त शिजले तर. आपण आता हे मिरची लसूण भाजून घेतलेलं आहे ना, ते याच्यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला हे सगळं रगडून घ्यायचंय आता. याच्यामध्ये टाकू चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीरीने छान चव लागते ठेच्याची. आपण जाळ सगळा बंद केलाय. वांगे छान वाफळत. आता हे रगडून घेऊ. तांब्या घेतलेला आहे मी. मिरची लसूण वांगे चांगलं रगडून घ्यायचं एकत्र.
वा वा भाग्यश्री, किती सुगंध आलाय ठेच्याचा.
छान सुगंध आलाय.
हो, लई छान.
आपल्या आता ठेशासारखंच रगडून घ्यायचंय.
खूप म्हणजे खूप तोंडाला पाणी सुटलंय आता.
शेतामध्ये असा वांग्याचा ठेचा आणि बाजरीची भाकर खूप छान लागते बरं का खायला.
हो,
ज्यांना कोणाला वांग आवडत नाही ना खायला त्यांनी असा ठेचा बनवायचा किंवा वांग्याचं भरीत बनवायचं, खूप छान लागतं बरं का खायला.
अगदी बरोबर. असं जर ठेचा बनवला ना भाग्यश्री, रोज कंटाळणार नाही.
हो,
अशा पद्धतीचा ठेचा म्हणलो कोण कंटाळन.
सगळे आवडीने खातील.
आणि सोपा पण आहे बरं का बनवायला.
हो, खूप सोपं आहे.
आता एकदा बारीक होऊ द्या ठेचा, मग बघा ठेच्याची चव. असा कोणताच पदार्थ एवढा टेस्टी नसेल असा ठेचा होतो बरं का.
हो, आपला ठेचा आता खाण्यासाठी तयार झालाय बरं का हो.
अरे वा,
आपण जेवण करू आता.
बरं बरं. मंडळी, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही बरं का, इतका खमंग सुगंध आलाय आपल्या ठेच्याचा, बघू शकता. आणि
मस्त झणझणीत चुलीवरचा.
हो, आणि किती जरी आपण पैसे दिले ना हॉटेलमध्ये, तुम्हाला असा ठेचा कधी भेटणार नाही कुठं खायला. आणि तो पण रानच्या शेतात आणि तो पण चुलीवरचा.
आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. हो, आपण आता जेवायला घेऊ.
रोहितला, तनूला, आईला, वडिलांना, आजीला घेऊन जायचा ना.
हो.
भाग्यश्री, आपण सोबत जेवू हा.
हो.
तर मंडळी, आपला ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्ही आठवणीने ठेचा खायला या बरं का, आणि असा ठेचा नक्की बनवायचा. भाग्यश्री, आता तू ठेचा बनवलाय, आपल्या ठेच्याची चव तूच सांगा.
हो. अहो, ठेशाची चव सांगायचीच गरज नाही.
हम्म,
दिसता क्षणी दिसतो किती भारी झाला असेल तो.
बरोबर आहे ना
खूप छान झालेला आहे.
मंडळी. इतका स्वादिष्ट ठेचा झालेला आहे ना, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका सुंदर ठेचा झालेला आहे, चविष्ट. भाग्यश्री, पण तुला शहरातल्यापेक्षा शेतातलं जीवन कसं वाटतं बरं?
आनंदात.
सगळं मन मोकळं, कधी पण आपण स्वयंपाक पाणी चुलीवरचं जेवण ना.
हो.
तर मंडळी, आता तुम्ही शहरामधून व्हिडिओ बघता, पण गावी गेल्यावर आता शहरात जितके व्यक्ती राहतात ना, त्यांचं गावाशी नाळ जोडलेलीच असते, बरोबर ना?
हो.
तर शेतामध्ये गेल्यावर असा गावरान वांग्याचा तुम्ही नित्यनियमाने ठेचा बनवा बरं का, म्हणजे आम्हाला पण खूप छान वाटेल. कारण की आम्ही जे रेसिपी दाखवतो ना, आम्हाला वाटतं आमच्या ताईंनी दादांनी गावी गेल्यावर जसं आम्ही आयुर्वेदिक भाज्या दाखवतो, त्या आयुर्वेदिक भाज्या नक्की खात जा, असे ठेचे खात जा. आणि भरपूर असे पदार्थ आहे आपण शेतामध्ये बनवून खाऊ शकतो.
अगदी हिरव्या मिरच्याचा जरी ठेचा केला ना तुम्ही, खूप छान लागणार शेतामध्ये खाण्यासाठी. तर मंडळी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून एवढंच सांगतो, शेतातलं जीवन खूप छान आहे,
छान झाला ना चरचरीत मग.
लय छान.
तर चला तुम्हाला आजच्या वांग्याच्या ठेचाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने ठेचा बनवून खा, खूप छान लागतो चवीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.